श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि उद्या संध्याकाळी प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल. तुमची मुले हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, मुलांना मनासारखी मार्क्स मिळत नसतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. पुत्रदा एकादशी जी आहे तर ती आपल्या संतानांसाठी म्हणजे आपल्या मुलांसाठी अतिशय खास मानली जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे अपत्यप्राप्तीसाठी केले जाते, म्हणजे ज्यांना मूलबाळ नाही तर मूलबाळ व्हावे यासाठी हे व्रत केले जाते. त्यासोबतच ज्यांना अपत्य आहे, ज्यांना मुलं आहेत तर त्यांनी आपल्या मुलाला बुद्धी मिळावी, आपली मुले तेजस्वी आणि बुद्धिमान व्हावी तर हे व्रत त्यासाठी सुद्धा केले तरीसुद्धा चालेल. व्रत उपवास करणे जरी शक्य नसेल तरी तुम्ही काही उपाय हे या दिवशी करू शकता, कारण ठराविक तिथींना जर आपण काही उपाय केले तर त्याचे जे रिझल्ट आहेत तर ते आपल्याला 100% मिळत असतात. पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये मार्क्स मिळावीत, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी. तसेच बऱ्याच वेळेला मुले खूप अभ्यास करतात परंतु त्यांच्या वाचलेले लक्षात राहत नाही, परीक्षेच्या वेळेला त्यांची स्मरणशक्ती कमजोर होती. तर यासाठी हा साधा आणि सोपा उपाय आहे. या उपायामुळे काय होणार आहे तर आपल्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती निघून जाईल. तसेच घरातील नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा निघून जाते आणि आपल्या मुलांवरती येणारी जी संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट होतात, त्यांच्या जीवनातील अडचणी कमी होतात. आता आपण जे उपाय करतो तर हे उपाय आपण फक्त एक दिवशी किंवा एका एकादशीला करून उपयोग नाही, तर त्यामध्ये सातत्य हे असायला हवे, कारण प्रत्येक उपाय आपण त्या त्या तिथीनुसार जर केले तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच फरक जो आहे तर तो पडत असतो, परंतु त्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे, म्हणजे वरचेवर आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आता या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे 5 लाल वाळलेल्या मिरच्या. मिरच्या घेताना त्या देठासह घ्यायच्या आहेत. 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि तुम्हाला थोडीशी मोहरी, अगदी 5 ते 7 दाणे तुम्ही मोहरीचे घेतले तरीसुद्धा चालेल. आता तुमची जेवढी मुले आहेत तर प्रत्येक मुलासाठी जर तुम्हाला करायचं असेल तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला हे साहित्य प्रत्येक वेळेला नवीन घ्यायचं आहे. आता तुम्हाला मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि हा उपाय करण्या अगोदर म्हणजे या वस्तू मुलांवरून ओवाळण्याच्या अगोदर तुम्हाला एका भांड्यामध्ये अग्नी जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. मिरच्या, मीठ आणि मोहरी तुम्हाला एकत्र घ्यायचं आहे आणि मुलाला पूर्व दिशेला तोंड करायचं, तुमचं तोंड पश्चिमेला असावं. या पद्धतीने मुलावरून 3 वेळा किंवा 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत या मीठ मिरच्या ज्या आहेत तर त्या ओवाळून घ्यायच्या आहेत आणि आपण जो अग्नी प्रज्वलित केलेला आहे तर त्या अग्नीमध्ये टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला मुलांची नजर जी आहे तर ती काढायची आहे. आता काही ठिकाणी अग्नी प्रज्वलित करणं शक्य नाही, मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि मुलांवरून याच पद्धतीने ओवाळायचं आणि तुम्ही गॅसवरती एक तवा तापायला ठेवायचा आणि त्यावरती टाकू शकता किंवा तुम्ही खरकट्या पाण्यामध्ये बेसिनमध्ये टाकू शकता. अशा प्रकारे सुद्धा आपण आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती काढू शकतो. यामुळे काय होईल, तुमच्या मुलांमध्ये जी काही नकारात्मकता आहे, ज्या काही नकारात्मक शक्ती असतील तर त्या नष्ट होतील. मुलांचे जे विचार आहेत तर ते सकारात्मक होतील. आणि हा उपाय आपण सातत्याने केल्यामुळे त्यांच्यातील जी निगेटिव्हिटी आहे तर ती कमी कमी होत जाईल आणि तुमची मुले जी आहेत तर त्यांची स्मरणशक्ती सुधारेल, तसेच मुलांचा हट्टीपणा कमी होईल, त्यांचं किरकिर करणे कमी होईल. अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक एकादशीला, पौर्णिमा तिथीला, अमावस्या तिथीला तसेच प्रत्येक शनिवारी जरी केला तरीसुद्धा चालेल. परंतु पुत्रदा एकादशी जी आहे बघा, नावामध्येच आहे पुत्रदा, म्हणजे आपण आपल्या अपत्यांसाठी जर काही करायचं असेल तर ही जी तिथी आहे तर ही अतिशय खास आहे. त्याप्रमाणेच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि ज्या ठिकाणी विष्णू आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा आपोआप येत असते. परंतु आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी यासाठी एक दिवा हा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावताना आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नसतो, परंतु तुळशीच्या थोडं लांब आपल्याला हा दिवा लावायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही मातीचा दिवा घ्या, नाहीतर तुम्हाला जो दिवा अवेलेबल होईल तर तो तुम्ही घेऊ शकता. दिव्यामध्ये आपण जी वात वापरणार आहोत तर ती कलाव्याची वात म्हणजेच रक्षासूत्राची वात शक्यतो घ्यायची आहे. परंतु जर तुमच्याकडे रक्षासूत्र नसेल तर तुम्ही साधी कापसाची वात जरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला शक्यतो या दिव्यामध्ये तुपाचाच वापर करायचा आहे, कारण लक्ष्मी मातेसाठी आपण तुपाचा दिवा जर लावला तर लक्ष्मी माता जी आहे तर ती आकर्षित होत असते, त्यामुळे तुपाचाच वापर करा. परंतु तूप वापरणेच शक्य नसेल तर मात्र तुम्ही तेलाचा वापर करू शकता. आणि तुळशी मातेजवळ आपल्याला हा दिवा लावायचा आहे. वातीची जी दिशा आहे तर ही दिशा आपल्याला उत्तरेला करायची आहे, कारण उत्तर दिशेचे स्वामी कुबेर देव आहेत आणि लक्ष्मी मातेप्रमाणेच कुबेर हे सुद्धा धनाचे दैवत आहेत, त्यामुळे आपल्याला वातीची दिशा उत्तर दिशेलाच करायची आहे. दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करणार आहोत तर त्यावेळेला दिव्याखाली आपल्याला तांदळाचं स्वस्तिक काढायचं आहे. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तांदळाचं स्वस्तिक काढा आणि या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला मनोभावे श्रद्धेने निष्ठापूर्वक माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तिने आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य जे आहे तर ते कायमस्वरूपी ठेवावं, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, तर या वेळेला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि या दिव्याचं पुन्हा काय करायचं तर तुम्ही यासाठी रेग्युलर तुमच्या वापरातला दिवा वापरा किंवा नवीन दिवासुद्धा घेऊ शकता. हा दिवा पुन्हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. दिव्याखाली जे तांदूळ ठेवलेले आहेत तर ते तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता किंवा पक्ष्यांना खायला जरी घातले तरीसुद्धा चालेल. अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे, लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. आपण रोज दिवा लावतच असतो, परंतु तुम्हाला या दिवशी आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण ठराविक दिवशी आपण तुपाचा दिवा जो आहे तर तो लावला पाहिजे. परंतु तूप वापरणेच शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा वापरू शकता. फक्त आपली त्यामागची श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण किती मनापासून गोष्टी करतो, किती श्रद्धेने करतो, तर हे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यामुळे नक्की तुम्ही असा एक दिवासुद्धा उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी लावू शकता. माता लक्ष्मीला प्रार्थना करू शकता. आपली जी तुळस आहे तर त्याच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारचा कचरा नसावा, घाण नसावी याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. कारण माता लक्ष्मी ही ज्या ठिकाणी स्वच्छता आहे तर त्या ठिकाणी जात असते आणि ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे तर तिचं वास्तव्य नसतं. अस्वच्छता जिथे आहे तर तिथे माता लक्ष्मीची जी बहीण आहे, जिला आपण अलक्ष्मी, अवदसा म्हणजे दारिद्र्य म्हणतो, तर जिथे अस्वच्छता आहे तर त्या ठिकाणी अलक्ष्मी असते म्हणजेच दारिद्र्य असते. आणि जिथे अलक्ष्मी आहे तर तिथे लक्ष्मी जी आहे तर ती थांबत नाही. त्यामुळे आपल्याला तुळशीजवळ कोणताही केर कचरा, घाण किंवा तेथील जागा जी आहे तर ती अस्वच्छ नसावी याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. कारण जर स्वच्छता नसेल आणि जर तुम्ही कितीही उपाय केले तरी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होणार नाही. त्यामुळे स्वच्छतेची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि एक दिवा तिन्ही सांजेला नक्की लावायचा आहे. तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाबाहेर देवघरामध्ये सुद्धा दिवा लावायचाच आहे, परंतु तुळशी मातेजवळ मात्र आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक दिवा हा नक्की एकादशी तिथीला लावायचा आहे.